हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हां, ताई मला अनुभव सांगायचा होता.
अच्छा, बोला ताई, कुठून बोलताय?
हं. मी नांदेडहून बोलते.
अच्छा. हां, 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 हां.
हां, मी पण नाव सांगू शकत नाही ताई हां.
बरं, बरं. चालेल, चालेल.
हां.
हां.
अ, त- ताई हे कसं अगोदर आमचं चार रूमचं घर होतं आणि आमच्या घराजवळच एक केंद्र आहे.
बरं, बरं. हं, हं.
जवळ म्हणलं तरी थोडं एक किलोमीटर आहे. तर आम्ही रोज पायानं जाणं-येणं आरतीला करते.
हां, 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 हां.
हां, तर आमच्या घरचे म्हणत होते, की आता म्हणजे मला घर बांधायचं होतं समजा अजून वरती दुसरं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हं, तर अ, मी आमच्या घरच्याला म्हणत होते, की आपण घर बांधू.
हं, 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 हं.
आमच्या घरचे म्हणले, की "नाही म्हणे आपल्याला इथं नाही बांधायचे. आमचं नांदेडमध्येच कौठ्याला पण एक प्लॉट आहे."
अच्छा. हां, हां, हां.
हां, तिथं बांधूत म्हणले. मी म्हणलं, "नाही म्हणलं तितक्या दूर नाही बांधायचं.
हं, हं, हं.
आत्ताच नाही म्हणले, आपल्या दोन्ही लेकराचं लग्न झाल्यानंतर आपण बांधूत म्हणले."
हां, हां. बरोबर आहे. हां.
पण कौठ्याला म्हणल्यानं नंतर मी विचार केला, अलीकडे आपण जर कौठ्याला बांधलं तर आपलं असं नेहमी स- स्वामी महाराजाला जाणं नाही होत म्हणलं.
हां, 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 हां.
आणि मला इथंच बांधायचं होतं. तर आमच्या इथले म्हणले, "नाहीच मला तिकडंच बांधायचं" म्हणले. मग मी स्वामी महाराजाला म्हणलं, "स्वामी महाराज, तुम्ही आमच्या इथल्याला थोडं बुद्धी द्या आणि त्याने इथंच घर बांधू द्या" म्हणलं.
<chuckles> हं. हं, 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 हं.
मग मी एके दिवशी असंच म्हणत होते, तर त्यानं नाही ऐकलं, तर माझ्या मुलाला सांगितलं. मग त्यानं म्हणे, <clears throat> "पप्पा म्हणे आपण इथं बांधूत म्हणे."
हं, हं. हं, हं.
आणि मग नंतर बांधायला सुरुवात केलं. म्हणजे माझं स्वामी महाराजांना ऐकलं.
हां. <laughs>
मग अ, बांधायला सुरुवात झाल्यानंतर मग मी आता नेहमीच जाते ना ताई केंद्रामध्ये.
अरे वाह!
मग अ, आणि मुलगा पण अ, म्हणजे माझा मुलगा पण लग्नाला आलेला आहे आणि मुलगी पण.
अच्छा. हं.
मग अ, मुलासाठी मग मी सेवा सुरू केल्या की लग्नासाठी.
हं, हं, हं.
आणि सेवा सुरू केल्या तर मुलगा असा म्हणत होता, की माझ्या पसंतीनंच मला मुलगी करायची. दिसायला पण सुंदर पाहिजे आणि तिला जॉब पण पाहिजे.
अरे बापरे! हं.
कारण माझा मुलगा जॉब आहे, इंजिनिअर आहे ताई.
हं, हं, हं. ओह! अरे वाह!
हां. आणि स- याच्या आय-आय-टी कॉलेजमधून अ, त्यांना इंजिनिअर झाला.
बापरे! हां, हां.
आणि पॅकेज पण छान आहे ताई त्याला.
अच्छा. हां, हां.
हां. आणि ते एकुलताच एक आहे. घरी मा- आहे असं स- साधन आपल्या पोटापुरतं सगळं पद्धतशीर.
हां, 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 हां.
तर खूप चांगले-चांगले यायले, पण नाहीच म्हणे, मला नाहीच करायची, मला अशीच करायची, मला सुंदर पण करायची.
हां, हां.
बापरे! म्हणलं एवढं नाही भेटत म्हणलं तुला कुठेतरी आपल्याला कमी घ्यायच लागेल. नाही म्हणे, कोण काही पण म्हणो, पण मला सुंदरच करायची म्हणे.
<chuckles> अरे बापरे! हां, हां.
आणि जॉब पण पाहिजे म्हणे. मी इतकं परेशान झालो. सगळे सोयरे म्हणत होते, असं का करायला? स्वामी महाराजांना म्हणलं, असं करू देऊ नका स्वामी महाराज.
हां, हां, हां.
त्याच्या जे मनात आहे ती इच्छा पूर्ण करा म्हणलं त्याची.
हां. हां, हां, हां.
तर ताई इतकी सुंदर सून भेटली मला.
अरे वाह!
एकदम दिसाय सुंदर, जॉब तिला.
अरे वाह!
पूर्ण ताई त्याच्या मनासारखंच झालं ताई.
किती छान ताई, किती छान.
हो, खूप छान स्वामी महाराजांनी केलं ताई.
किती बरं वाटतं असं ऐकून.
आणि हे अ, जे घर बांधत होतो ना ताई आम्ही, त्यावेळेस आमच्या बाजूचे थोडे म्हणजे थोडं बोलत नव्हते, धोब्याचे होते.
हां, हां, हां. हां, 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 हां.
थोडे ते कोळशे ते असल्यामुळं आम्ही जास्त संपर्क ठेवत नव्हतो त्याच्यासोबत.
हां, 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 हां.
आणि बांधकाम सुरू झाल्यावर पाठीमागून त्यानं आम्हाला गिलाव करू देत नाही म्हणले होते.
अरे बापरे! हां, हां.
मी इतकं परेशानीत होतो. बापरे! म्हणलं यानं जर नाही गिलाव करू दिला तर म्हणजे आमचे मिस्टर थोडे रागावतच ना, का नाही करू देत आपल्या जागेमध्ये, मग कसा करू देत नाही बघूत मग काय का नाही करू देत ते.
हां, हां. बरोबर. हां, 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 हां.
मग ते पण मग नंतर मी स्वामी महाराजांना म्हणलं, स्वामी महाराज तुम्ही या- त्यानं त्याच्या मनानं म्हणू द्या म्हणलं, करू देते म्हणून, नाहीतर मला वांदे व्हायची भीती वाटत होती ताई.
बरोबर आहे, बरोबर आहे. खरं आहे.
मग मी काय करायची, आरतीला जायची आणि आरतीला गेल्यानंतरच तारक मंत्र एकावन्न दिवस सुरू केला.
हां, हां, हां.
हं, आणि असा मधी-मधी म्हणायचा शेजाऱ्यापाशी, नाही मी करू देणार नाही, अ, बिलकुल गिलावा करू देणार नाही.
हं.
एके दिवशी ताई त्यानं का काय केलं, आमच्या दोघाला पण बोलवलं.
हं. हां.
आणि म्हणे तुम्हाला गिलावा करू देतो म्हणे मी.
हां, हां, हां.
तर माझी एकच अट आहे म्हणे, मी बांधकाम करतोस, तुम्ही पण मला थोडं काही खिळे-मिळे मारायचं काम पडलं तर मारू द्या म्हणे.
अरे वाह! <laughs>
मनोमनी म्हणला ताई मला दोन तीन अनुभव खूप छान आलेत.
किती छान ताई.
आणि माझी मुलगी पण इंजिनिअरच आहे ताई.
अरे वाह!
आणि हे दोन्ही पण लेकरं माझे ना हो, दोन्ही लेकरं माझे स्वामी महाराजामुळेच इंजिनिअर झालेत.
किती छान शिकवलं ताई मुलांना तुम्ही. अरे वाह!
आणि आता मुली मुलगी पण आता परवा तिनं न- अ, दुसऱ्या कंपनीमध्ये हे केली.
हां, हां, हां.
अ, गेली दुसऱ्या कंपनीमध्ये, पॅकेज पण खूप छान आहे. तर तिनं तिनं म्हणे स्वामी महाराजांनी मला चांगलं पॅकेज चांगलं भेटावं, मी पहिली पगार मी स्वामी महाराजाला देणार म्हणे.
वाह! बापरे! <chuckles>
आत्ता परवा ताई दोनच महिने झाले, चांगल्या कंपनीत लागला तिला.
अरे वाह!
हां. आता ही पहिली पगार आता कुठं द्यावा आता म्हणजे म्हणजे अन्नदान याच्यामध्ये देऊन टाकावं म्हणलं अक्कलकोटला.
हां, हां. अक्कलकोट हो.
अं, जमते ना ताई अजून कुठं आहे का द्यायसारखं असं?
नाही, नाही. अक्कलकोटाच अक्कलकोटचंच मेन आहे ना ताई. स्वामी तिथेच होते ना मेन.
हां, हां. हां, देऊ शकतो ना तिथं आपण?
हो, हो, हो. देऊ शकतो.
हं. आणि त्यातल्या त्यात ताई सगळे नातेवाईकाला वाटलं, की यायला एवढं कसं सुंदर भेटलं.
हां. <chuckles>
तर ताई लग्नातच कोणी तेवढे झटू लागायला नाही आले आणि लग्न झाल्यावर सुद्धा ताई कोणते तेवढ्या बहिणी नाही, कोणी नाही, कोणीच बोलणंच बंद केलं ताई.
बघा कसे असतात ना वेडे लोकं.
हो ताई, इतकं परेशान केलं ना आणि घरचे सुद्धा कोणी हातभार लावायला आलं नाही ताई. पूर्ण स्वामी महाराजांना लग्न केलं ताई ते.
वाह!
बघा.
कोणीच नाही ताई. असं मी सगळ्याला असं पाळा पाया पडू पडू म्हणलं की या तुम्ही आठ दिवस अदोगर या.
हां, हां. हां, हां, हां.
घरच्याला म्हणलं मला करू लागायला या, कारण पहिलं लग्न आहे म्हणलं, मला तेवढंच नाही समजत.
हो, हो. बरोबर, बरोबर.
तर कोणीच नाही ताई, पण मनोमनी असे म्हणलं की एक बाई आली, मी स्वयंपाक करून देते म्हणे तुमचा.
हां.
एक महिना स्वयंपाक करून दिला ताई. त्या बाईची ओळख नाही, काही नाही.
बापरे! बघा.
तिनं येऊन करून दिला. धुणं-पिणं सगळं ताई अशा मनोमनी असं असं बाईनं सांगित पूर्ण ताई इतकं चांगलं केलं ताई स्वामी महाराजांना.
म्हणजे स्वामींनीच पाठवलं ना ताई. अरे वाह!
आणि आता सुद्धा माझ्या गणगोतामध्ये मुद्दामच कोणीच बोलत नाही की हिचं एवढं कसं चांगलं व्हायलं म्हणून.
किती चुकीचं असतं ना लोकांचं. पण तुम्ही स्वामी सेवा सोडायची नाही हां ताई.
हो ना, सक कधीच नाही ताई. मला ना पावला-पावलाला स्वामी महाराज हे करतात ताई.
मग अजून काय पाहिजे ताई बघा.
नाही, नाही, नाही ताई. खूपच मला आता किती दिवसाचा अनुभव सांगायचा होता ना.
हां, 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 हां.
मी इतकं परेशान होते, म्हणजे मला सांगतेच मला वाटलं मला बरोबर जमते की नाही की, तरी मी आज धाडस केला आपण सांगूतच गडे म्हणलं.
नाही, खूप छान, खूप छान ताई हां. मी शेअर करते हां.
हां, करा ताई हां.
श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे. श्री स्वामी.